अविनाश सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन अविनाश भाऊ केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. हा बैलगाडा शर्यत रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये होणार आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख एकावन्न हजार रुपये व मानाच्या दोन ढाल, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एक लाख एकवीस हजार व मानाच्या दोन ढाल, तृतीय क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये व मानाच्या दोन ढाल, चतुर्थ क्रमांक एक्क्याऐंशी हजार व मानाच्या दोन ढाल, पाचवा क्रमांक एकसष्ट हजार व मानाच्या दोन ढाल, सहावा क्रमांक एकेचाळीस हजार, सातवा क्रमांक एकवीस हजार तर आठवा क्रमांक अकरा हजार मानाच्या दोन ढाल, तसेच क्वार्टर फायनलसाठी पाच हजारांची आठ बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये नितीन आबा शेवाळे, अध्यक्ष अखिल भारतीय बैलगाडा संघटना, पैलवान विलास देशमुख, सचिव अखिल भारतीय बैलगाडा संघटना, तर आबा मदने, अध्यक्ष बैलगाडा संघटना बारामती तालुका उपस्थित राहणार आहेत.